गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
श्री महेश सेवा समिती इचलकरंजी इथं दोन हजार चोवीस ते दोन हजार सत्तावीससाठी निवडून आलेल्या कार्यकारिणी मंडळ आणि ट्रस्टी मंडळ यांचा पदग्रहण समारोह तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पार पडला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री चंदनमलजी मंत्री, माजी अध्यक्ष, कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभा हे होते. तर कार्यक्रमासाठी नितीनजी धूत, अध्यक्ष, कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभा, रामगोपालजी मालाणी, अध्यक्ष, तहसील माहेश्वरी सभा, विनीतजी तोष्णीवाल, अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी युवा संघटन, आनंदजी बांगड, अध्यक्ष, कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी युवा संघटन, सौ पुष्पाजी काबरा, कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी महिला मंडळ, चंद्रशेखरजी बांगड, अध्यक्ष, महेश नवयुवक मंडल, संगीताजी मुंदडा, अध्यक्षा, माहेश्वरी महिला मंडळ, पूर्व अध्यक्ष नंदकिशोरजी भुतडा आणि समाजातल्या बाकी संस्थांचे सर्व अध्यक्ष, पदाधिकारी उपस्थित होते. पदग्रहण समारोहासाठी संस्थेचे माजी अध्यक्ष भीमकरणजी छापरवाल, श्री गोपालजी दरगड, राजारामजी चांडक, ओमप्रकाशजी छापरवाल, रामनिवासजी मुंदडा उपस्थित होते. पदग्रहण समारोहासाठी समाजातले ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व बांधव उपस्थित होते. उपस्थित मंचासीन पदाधिकारी आणि पाहुण्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यकारिणी, ट्रस्टी आणि मंडळाचा शपथविधी यावेळी पार पडला. एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी श्री महेश सेवा समितीच्या झालेल्या निवडणुकीमध्ये अध्यक्षपदी द्वारकाधीश सारडा, सचिवपदी लक्ष्मीकांत बांगड, तर ट्रस्टी प्रमुखपदी वेणुगोपाल मुंदडा, उपाध्यक्ष लोया भंवरलाल, सहसचिव राठी माधवनारायण, खजिनदार बंग श्रीकांत, कार्यकारिणीमध्ये बालदी राजेश, भुतडा अशोक कुमार, दरक ओमप्रकाश, धूत श्यामसुंदर, जाजू सुरेश, झंवर राजेंद्र, सारडा हरीश, सोनी रामअवतार विजयी झाले. ट्रस्टी मंडळामध्ये भुतडा राधेश्याम, भांगडिया सत्यनारायण, डालिया धनराज, टुवानी बालकिशन, चितलांगिया पुरुषोत्तम, झंवर श्यामसुंदर, कांकाणी सुबोधकुमार, गट्टाणी बृजमोहन, सारडा भिकुलाल, बाहेती नवलकिशोर, मालपाणी कमलकिशोर, मालपाणी लक्ष्मीकांत आणि तोतला ओमप्रकाश निवडून आले आहेत. नवनिर्मित कार्यकारिणीच्या भावी कार्यकालासाठी सर्वांनी शुभेच्छा आणि अभिनंदन केलं. कार्यक्रमाचं संचालन पूर्व सचिव राधा मोहनजी छापरवाल तसंच आभार प्रदर्शन नूतन सचिव लक्ष्मीकांत बांगड यांनी केलं.